नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक चमचमीत असा रस्सेदार भाजीचा प्रकार कसा करायचा ते बघणार आहोत. आज आपण कॅप्सिकम मसाला करी म्हणजे ढोबळी मिरचीची चमचमीत रस्सेदार भाजी कशी करायची ते बघणार आहोत. साहित्य पटकन बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण ढोबळी मिरचीची भाजी करतोय. इथे मी 2 मोठ्या ढोबळी मिरची, अंदाजे 100 ग्रॅम वजन असेल, त्याचे असे पीस करून घेतलेले आहेत चौकोनी. आतल्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि चौकोनी पीस केले. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, त्याचे पण या पद्धतीने पीस करून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा चॉपरमध्ये अगदी बारीक क्रश करून घेतलेला आहे. 2 टमॅटो मध्यम आकाराचे होते, ते पण चॉपरमध्ये क्रश करून घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून बेसन पीठ आहे, अर्धी वाटी गोड दही आहे घरचं. आता हे सगळे बाकीचे सुके मसाले काय काय आहेत ते सांगते तुम्हाला. इथे मी गरम मसाला 1 टीस्पून घेतलेला आहे, 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून साखर घेतली आहे, थोडीशी गोडसर चव भाजीला छान वाटते. 1 टीस्पून तिळाचं कूट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव टीस्पून भाजून केलेली जिरेपूड आहे, 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट ही पण घरी केलेली आहे. खूप सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि हा खडा मसाला, तमालपत्र एक घेतलेला आहे, 4-5 लवंगा, 5-6 मिऱ्याचे दाणे, एक मसाला वेलची घेतलेली आहे आणि छोटे 2 तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. एवढ्या साहित्यामध्ये आपली आज ही चमचमीत छान रस्सेदार भाजी आपल्याला तयार करायची आहे. आपण फ्राय पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आता कांदा आणि ढोबळी मिरची परतून घेऊया. आपण ढोबळी आणि कांदा फ्राय करतोय, त्यात 1 चमचा बटरही घालते, म्हणजे त्याचा स्वाद भाजीला अजून जास्त छान वाटेल. आपली ढोबळी आणि कांदा फ्राय करून झालाय, ते आपण बाउलमध्ये काढून घेऊया.
आपण हे फ्राय करून घेतलंय, ते अंदाजे 60% आपलं शिजलं गेलेलं आहे. नंतर आपल्याला ग्रेव्हीमध्ये जेव्हा परत हे उकळणार आहे तेव्हा ती उरलेली भाजी शिजेल. आता आपण ह्याच तेलात तेल आणि बटर जे आहे त्यामध्येच जिरं टाकून घेऊया. जिरं चांगलं तडतडलं की थोडासा हिंग घालणार आहे, थोडी हळद घालूया आणि हा खडा मसाला सगळा घालणार आहे. लवंग, मिरे, दालचिनी, मसाला वेलची आणि तमालपत्र. डाळीचं पीठही त्यामध्येच घालते, म्हणजे छान भाजलं जाईल ते सुद्धा. त्यावरच हा कांदाही घालते आहे, चॉपरमधनं काढलेला आहे, छान बारीक झालाय बघा. त्याच्यावरच टोमॅटो पण घालूया आणि सगळं चांगलं परतून घेऊया. मीडियम गॅसची फ्लेम केली आहे आणि झाकण ठेवून आपण एक 4 मिनटं झाकून ठेवून वाफवून घेऊया. झाकण काढून बघूया. मस्त त्याला बघा बाजूनी बुडबुडे येत आहेत, म्हणजे ते तेल सुटायला लागलंय. छान आपलं कच्चेपणा आपल्याला घालवायचा होता म्हणून झाकून ठेवलं होतं. आता बाकीचे कोरडे मसाले त्यामध्ये घालूया. जिरेपूड, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, धनेपूड, लाल तिखट. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. थोडी साखर, तिळाचं कूट, खमंगपणा येतो तिळाच्या कुटाने. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडी कोथिंबीर पण घालते. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. मस्त वास सुटलाय. आता यामध्येच घोटून घेतलेलं अर्धी वाटी दही घालूया. छान मिक्स करू. अर्धी वाटी पाणी घालते त्याच्यामध्ये.
2 मिनटं झाकून ठेवूया आणि शिजवून घेऊया मसाला. झाकण काढूया. मस्त काय रंग आलाय बघा सुंदर. आता त्यामध्ये आपण हे कांदे आणि ढोबळी जी मिरची वाफवून घेतली होती तळून ती घालूया त्याच्यामध्ये. झाकण ठेवून एक 3-4 मिनटं आपण शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आपली टेस्टी चमचमीत भाजी एकदम करून तयार झाली आहे. बघा काय सुंदर दिसतेय, वास तर एवढा सुटलाय. आता थोडीशी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करणार आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपली रेस्टॉरंट स्टाईल अगदी चमचमीत छान अशी कॅप्सिकम मसाला करी करून तयार झाली आहे. जेवढी सुंदर दिसते तेवढीच त्याची चवही अप्रतिम. तुम्ही पण या पद्धतीने ढोबळी मिरचीची मसाला करी अगदी नक्की करून बघा आणि मला कमेंट द्या. गरम गरम पुरी बरोबर, फुलका, नान, अगदी जिरा राईस बरोबर खायला सुद्धा ही भाजी अतिशय सुंदर लागते. तुम्हाला जर माझा हा कॅप्सिकम मसाला करीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कोणतेही पैसे लागत नाहीत. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.